सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कर्जत आणि कामठी बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला काय भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत एक आकर्षक बक्षीस. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 6404 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 470 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 198 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 19,709 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2666 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 45 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक 579 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 8 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये.